एंट्री केलेली आहे. ती गडाची समोरची बाजू आहे आणि ही गडाची मागची बाजू आहे. रायगड रोपवे प्रकल्प आणि 5 मिनिटांमध्ये गडावरती किल्ल्यावरती लोक येतात, ते या मार्गाने आतमध्ये येतात. हा रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची उंची आहे 2851 फूट. रायगड किल्ला उंचावरती आहे. रोपवेनी 5 मिनिटांमध्ये गडावरती येतात. त्याची हाईट आहे 1375 फूट, 750 मीटर. त्या रोपवेच्याच खालच्या बाजूला एक डोंगर आहे. त्या डोंगराला इतिहासामध्ये पोटल्याचा डोंगर म्हटलं जातो, कारण त्या पोटल्याच्या डोंगरावरून इंग्रजांचे 2 अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या 2 ब्रिटिश अधिकाऱ्यांनी या किल्ल्यावरती तोफमारा केला. तेव्हा रायगड 11 ते 12 दिवस किल्ला जळत होता. या रायगडाचं आधीचं नाव रायरी नावाने किल्ल्याला ओळखला जात होता. राजाने किल्ला जावळीचे मोरे चंद्रराव मोऱ्यांकडून राजाने किल्ला 1656 मध्ये जिंकल्यानंतर या गडाचं नाव रायगड असे नामकरण केलं. जावळी खोरं त्या काळामध्ये एवढं भयंकर जंगल होतं. प्रतापगड जो किल्ला आहे त्या प्रतापगडाच्या पायथ्यापासून ते रायगडाच्या उत्तरेला एक कोकण दिवा, या कोकण दिव्यापर्यंत खालच्या भूभागाला जावळीचं खोरं म्हटलं जातं. त्याच्यावरून एक म्हण काढले, ती म्हण अशी म्हटली जाते, आपल्या डोईमधली अस्वलीच्या डोईमध्ये जर सोडली तर त्या अस्वलीचे केस एवढे भयंकर असतात की त्या केसातली ऊ सापडेल, मात्र जावळीच्या खोऱ्यामध्ये भला मोठा हत्ती सोडलेला सापडणार नाही. असं दाट जंगल होतं. हा दरवाजा, मागचा दरवाजा मेना दरवाजा. मेना म्हणजे छत्रपती शिवरायांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया सायंकाळच्या वेळी मेन्यांमध्ये बसून थंड हवेशीर बसण्यासाठी त्या दरवाजाचा वापर केला जायचा. मेना आणि पालखी एकच, मेना बंदिस्त असतो, पालखी ओपन असते. बघा या भिंतीला सलग लागून रांगेत 6 राण्यांचे 6 महाल आहेत. छत्रपती शिवरायांना 8 राण्या होत्या. सईबाई, पुतळाबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई आणि सकवारबाई. राजांनी त्या नामवंत सरदारांच्या मुलींशी लग्न केली होती. लिंबाळकर, जाधव, मोहिते, शिर्के, विचारे, गायकवाड, पारकर आणि इंगळे मोठमोठ्या घराण्यातल्या मुली केल्या सोयीर संबंध वाढवण्यासाठी. रायगडावरती मात्र 6 राण्या राहायच्या, 2 राण्या खाली राहायच्या. सईबाई राजगडावरती संभाजीराजांची आई, पुतळा राणीसाहेब राजमाता जिजाऊ मासाहेबांचा वाडा खाली पाथर्ड गावामध्ये आहे. मग त्यांच्या सेवेला एक राणी पाथर्डला, पुतळा राणीसाहेब. मग या रायगडावरती 6 राहायच्या. रांगेत 6 राण्यांचे 6 महाल आहेत. इथे समोर लोखंडी जाळ्या लावलेत बघा, असे 3 खड्डे आहेत. यांना धान्यांचं कोठार म्हटलं जातो. समजा या गडाला जर वेढा पडला ना, 3 ते 4 महिने पावसाळी धान्य असं पुरेल, तर त्याचा स्टोरेज मात्र इथे केला जायचा. याला कोकणामध्ये आपण पेव किंवा कणगी म्हणतो बघा, कारण पन्हाळा किल्ला आहे कोल्हापूरमध्ये, तिथे मोठमोठे धान्यांचे कोठार आहेत. गंगा, यमुना, सरस्वती, त्यांना अंबारखाना म्हणतात. 52 फुटाचे आहेत, हे 20-22 फूट खाली खोल आहेत. आणि बघा खालच्या बाजूला काही चौकोनी रूम दिसतात ना, यांना अष्टप्रधान मंडळांचे सचिवालय व कार्यालय. आपल्या राजांच्या ताब्यात जेवढे गड किल्ले होते, कारण 365 किल्ल्यांची राजधानी रायगड किल्ला, मग 365 किल्ल्यांचा कारभार महाराजांचा इथून चालायचा. त्यांचं मंत्रालय, पार्लमेंट, 8 मंत्री होते. मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तू, हंबीरराव मोहिते, रामचंद्र नीलकंठ, रामचंद्र त्रिंबक, निराजीराव जे अनाजी पंत आणि रघुनाथ पंडित. इथे 5 वाडे, त्याच्या मागच्या बाजूला 3 वाडे, असे टोटल 8 वाडे आहेत. प्रत्येक राणीच्या महालासमोर आडवे चौथरे आहेत. हा प्रत्येक महालाच्या समोरचा हा एक जोता आहे. त्यांचे नोकर चाकर जे होत्या, दास दाशा वगैरे, हे त्यांचे सर्वंट क्वार्टर्स आहेत. म्हणजे राणीला काय गरज लागली की दाशीला आतमध्ये बोलवा. तर बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
हर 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 हर.
हे सगळं पॅक होतं, बंदिस्त होतं सर टोटल. इंग्रजांनी हल्ला केला, अखेरचा श्वास मात्र या महालामध्ये सोडला. आपल्या राजांचं निधन इथे झालं, पण अग्नी समोर दिली. ते बघा, ते मंदिर दिसतं का पलीकडे? ते जगदीश्वराचं मंदिर. मंदिराच्या बाजूला बघा सफेद घुमट दिसतो ना, ते आपल्या राजांची समाधी आहे. कारण त्याच ठिकाणी आपल्या राजांच्या देहेला अग्नी देण्यात आलेली आहे. पण या भिंतीपासून ही समोरची आडवी भिंत दिसते, त्या भिंतीपर्यंत हा पूर्ण राजांचा प्रशस्त राहता राजवाडा, मखमली पडद्यांनी सजवलेला महाल. त्या मशेलीच्या उजेडात या महालाचं वैभव काय असेल आपण कल्पना केली तर 2 मजली हा राजांचा वाडा होता. इकडे पाण्याच्या टाक्या होत्या, खांद्यावरती कावडीने पाणी आणलं जायचं, त्या पाण्याचा स्टोरेज इथे केला जायचा. आणि त्याच्या बाजूला आपल्या राजांचं नाणीघर, आताचं टबाट ज्याला आपण बाटप म्हणतो, तसं राजवाड्यामध्ये आपल्या राजांचं स्नानघर बघा समोर. थोडं पुढे या. हे बघा, इथे पाणी स्टोअर करून ठेवायचं याच्यामध्ये.
म्हणजे पाण्याचा हौद.
हौदामध्ये पडत ते.
राजांचा बेडरूम हा होता, म्हणजे महाराजांचा राजवाडा हा, म्हणजे महाराज इथे राहायचे, महाराजांचं वास्तव्य इथं होतं. हा 2 नंबर चौथरा म्हणजे आपल्या राजांचं स्वयंपाकघर, ज्याला मराठीमध्ये आपण मुतपातखाना म्हणतो बघा. राजवाड्यामध्ये 3 नंबर चौथरा म्हणजे आपल्या राजांचं सचिवालय, दप्तरखाना, सेक्रेटरी ऑफिस. 4 नंबर त्यांची सदर. तुम्ही आता पायी चढून किल्ल्यावरती आलात बरोबर? किल्ल्यावरती चढून आल्यानंतर आपल्याला खालून हिरकणीचा बुरुज बघायला भेटतो, ज्याच्यावरती इलेक्ट्रिकचा पोल आहे बघा. तिथून हिरकणी माता आपल्या बाळासाठी उतरली होती आणि ज्यावेळी हिरकणी उतरल्यानंतर तो एक पॉईंट सापडून गेली ती महाराजांना एक पॉईंट सापडून गेली की नाही. जर ज्यांनी गड बांधला हिरोजी इंदुलकरांनी, गड पूर्ण बांधून झाल्यानंतर हिरोजी इंदुलकरांनी या रायगडाची गॅरंटी दिली होती राजांना. काय म्हटले होते हिरोजी की राजा आपल्या परवानगी शिवाय आणि महादरवाजाच्या व्यतिरिक्त गडावरती हवानी खाली जाईल ते पाणी, असा बेलाद आणि बुलंद गड केले. पण महाराज म्हटले हिरोजी, रायगड आपल्या राजधानीच्या दृष्टिकोनातून बेलाद व बुलंद झाला नाही. कारण का, ज्या कड्यावरतून जर हिरकणी उतरू शकते तर त्या कड्यावरून एक दुश्मन चढू शकेल किंवा उतरू शकेल. म्हणजे एका स्त्रीने एका शत्रूची जागा दाखवून दिली. आणि त्यावेळी हिरकणीचा सत्कार महाराजांनी हिरोजी इंदुलकरांच्या हस्ते साडी चोळी देऊन तिच्या मानाचा मुजरा केला. हिराच्या कड्यावरती 2 महिन्याचं बाळ होतं, त्या बाळाला राजे नक्कीच म्हटले असतील, वा बहादरा, या आईचं दूध पेलेस, लवकर मोठा होऊन आपल्या स्वराज्यामध्ये सामील हो. तर त्या मातीला किती धन्य झाला असेल बघा. तो बुरुज पश्चिमेला बांधलेला, तटबंदी बांधून घेतली, 2 तोफा ठेवल्या, हनुमंताची मूर्ती ठेवली आणि नाव दिलं हिरकणीचा बुरुज. जिथे रोपे आहे, रोपे प्रकल्प आहे ज्या गावामध्ये, त्या गावाचं नाव आपल्या हिरकणी वाडी म्हणून दिलेलं आहे. पण त्या हिरकणीच्या बुरुजावरून चपला बाहेर काढा, बोट, कारण त्या हिरकणीच्या बुरुजावरून एक छोटीशी कविता आहे. ती कविता अशी म्हटली जाते की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा ऐकू येते अजूनही तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गावतळासी वाळुसरे या नावाचे, राहत होते कुटुंब छोटे गरीब धनगर गावळ्याचे. आई बायको तान्हा मुलगा कुटुंब होते छोटेसे, अन शोभत होत्या हिरा नावच्या तडफदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा जात असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली आणि ध्यानी आले नाही तिच्या कधी सांज वेळ टळून गेली. सूर्यदेव मावळते झाले बंदगडाचे दरवाजे, मनाते भ्याली हिरा मनानी घरी ताने बाळ माझे. हात जोडून करी विनंती गडकरी जाऊ द्या खाली मला. गडकरी म्हणे नाही अनुज्ञा शिवरायांची आम्हाला. बालाचे आठवे झाली माई मावळी वेडी पिसी, कडा उतरून धावत जाऊन बाळाला ती घेई कुशी. आतुलने हे धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले. साडी चोळी हिरास देऊन प्रेमेन सन्मानित केले. कड्यावरी त्या बुरुज बांधिला साक्षाईच्या प्रेमाचा. आणि ऐकू येते कथा अजूनही तेथील हिरकणी बुरुजाची. कथा ऐकू येते अजूनही हिरकणी बुरुजाची. तो कडा तासून घेतो, तो खालून दिसतो. छत्रपती शिवाजी महाराजांची गॅलरी हा पालखणी सज्ज आपल्या राजांचा. इकडे दोन मनोरे आहेत, याला अष्टकोनी मनोरा, एकावरती एक 7 मजली होते. आतमध्ये कारंजा लावायचे, एका मनोऱ्यामध्ये 540 दिवे लावायचे. त्याच्या बाजूचा विजयी स्तंभ, राजा आपले कोणते गड किल्ले जिंकून आले काही ते आपला भगवा झेंडा फडकावायच्या. समोर एक विटाची रूम दिसते का? त्या विटाच्या रूमला टाकसाळ म्हटलं जातो. टाकसाळ म्हणजे काय तर मिंट. आत्ताची जी रिझर्व्ह बँक आहे महाराजांच्या काळातली ती रिझर्व्ह बँक, पण आताच्या कॉइन्सवर लिहिलेलं असतं सत्यमेव जयते. आपल्या राजांची राजमुद्रा होती प्रतिपचंद्र लेखे व वर्धु विश्ववंदिता शहा सुनो शिवशाही मुद्रा भद्रय राजते. प्रतिपचंद्राच्या कोरीप्रमाणे चंद्र जसा वाढत जातो तसा शहाजी राजांचा पुत्र छत्रपती शिवाजी राजे यांचं राज्य चंद्रकोरीप्रमाणे कले कलेने वाढत जाऊ. इथे एक आयाताकृतीची रूम अंडरग्राऊंड, याच्या खाली एक तळघर आहे. 8 बाय 10 रूम, याला खलबतखाना म्हटलं जातो. खलबतखाना म्हणजे थोडक्यात महाराजांची सिक्रेट. या कणाची बातमी या कणाला समजली नाही पाहिजे. गुपित काय बोलत असेल या रूमच्या आतमध्ये जाऊन महाराज बोलाचे, म्हणून याला खलबतखाना. खलबतखान्याचे गुप्तहेर होते बहेरूपी बहिर्जी नाईक. ते आता बंद केलेलं आहे. ते बघा समोर सर, ते लोक उभे आहेत त्याच्या खाली. हा, त्याच्या खाली अंडरग्राऊंड आहे. ते बघा एल दिसतो का दगडा त्याच्या खाली. आता त्या पावसाळ्यात अंधार खुर्ची नाईक एवढे हुशार एवढे चतुर, 18 भाषांचं ज्ञान आणि स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणजे बहिर्जी नाईक. आणि या बारीतून बघताना आपल्याला एक तलाव दिसेल, बघितला पण असेल तुम्ही, गंगासागर तलाव. असे 11 तलाव आहेत किल्ल्यावरती. राजाने राज्याभिषेकाला 7 नद्यांचं पाणी आणलं होतं अभिषेकासाठी गागाभट्टांनी. त्या अभिषेकातलं काही राहिलेलं पाणी उरलेलं आहे, या तलाव तीर्थ केलेला आहे. 32 फूट खोल तलाव आहे. आणि इथून बघताना समोर टकमक टोक आहे, तो येताना पण तुम्ही बघितला टकमक टोक म्हणजे एक कडेलोट पॉईंट. त्या काळामध्ये गुन्हेगारांनी गुन्हा चोर लबाडी गद्दारी केली की त्या व्यक्तीला पोत्यात भरायची, बालेची टोक लावायची, तिथून फेकून दिलं जायचं. ऍक्च्युली छत्रपती शिवाजी राजांनी कुणाचा कडेलोट केला नाही आणि संभाजी महाराजांनी कुणाला सोडलं नाही. टकमक टोकावर.